हॅलो, नमस्ते सर्वांना. दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आता तयारी चाललेली आहे अभ्यंग स्नानाची. अण्णा, अण्णा. या. अण्णा.
हो हो.
उठणं लावते, चला.
हो हो हो, चला चला.
पेलं तोपर्यंत. ए, तुला ठेवलं होतं की सकाळी, हं?
असं तू पिऊ दे.
तुला ठेवलं होतं का नाही सकाळी? आगाव, इथं येऊन दूध प्यायला लागले. तुम्हाला पण लावते हो, ऐश्वरला तुम्हाला. अण्णा, सोप्यावर बसताय ना? सोप्यावर बसताय ना?
बरोबर.
हा, म्हणजे तुम्हाला खाली नाही ना बसताय ना?
बरं. नाही, तो नाही.
नाही, त्याच्यावर नाही जमणार तुम्हाला. इथं आरामशीर बसा.
हा, खाली बसायचं मला जमा.
हा, खाली नाही जमणार. डोक्याला तेल हे आताच लावू द्या ना.
आहे, लावलेलं आहे तेल.
आहे. ऐश्वर्या, तू पण चोळायला जरा आजूला.
काय?
आजूला चोळ की पाठी ये.
मी कसं चोळायचं?
चोळायचं असते, मळ काढायचं असतो, मळी काढायची असते. असं उठणं लावते मी आणि असं चोळायचं असं.
काय?
हा हा. पाणी गरम करू द्या जरा.
होय.
बाबू, ए बाळा.
हो.
जरा पाणी कोमट करा म्हणा आजूला. ठेवा म्हणा पाणी तापत.
डॅडींना.
डॅडीला मग तेच की आजूसाठी. लय बी गरम घेऊ नका, नाही तर गार गरम ही होईल.
नंतर कोणाची बारी आहे?
तुझी. तुला लावायचं नंतर. आजूचं झालं. अरे काय पाठ चोळली, चोळली जरा.
अजून चोळायचे असते.
मग मळी काढायची असतील तर मला ते वापरून होणार नाही म्हणून लय चोळलं नाही. त्याला काय माहिती.
असू दे.
लय दाबू नको, अजून पुढं झुकायला लागलं, इतकं दाबू नको.
अगं नुसतं टेस्ट केलं.
बस बाबा.
निघा ना अजून मम्मी, निघा ना.
राहू दे, पाठ लागले तुझं चोळलं.
राहू दे, राहू. काय थोडं थोडं आपलं.
शास्त्र मार्ग.
जास्त करायचं.
दत्ता मामाला बघ, किती चोळलं तरी दमणार नाही. त्याला वाटतं की लय असं म्हणजे मसाज करावा. गेल्या वर्षी नाही का तिथं होती पुण्यात.
बरोबर.
आबांना, दत्ताला हे, मामाला हे, सगळ्यांना असं उठणं लावून आंघोळ घातली होती. लय चोळतेत बाई, लय तिकडं.
बस.
चोळू दे की जरा. यांना पण लावणार आहे. यांनी नाही ती चोळून घेत, पण लावणार आहे मी.
लावा. लावा. बस बस.
आता कोणाची बारी?
आता ऐश्वर माझा.
डॅडींची.
नाही,
डॅडींची.
बाबा.
तू ये, तू ये, तू ये, चल.
आंघोळ पण पहिल्यांदा मीच करणार.
नाही, आजूला घालते की अगोदर.
आजू करणार आहेत. ओके.
हा, मी घालणार आहे आंघोळ. आणि तुम्हाला पाठ बसायला देऊ द्या का कसं मग?
काय?
आंघोळ हे करतात.
मी ह्याच्यावर बसतोय.
स्टूल घेताय का?
हा, स्टूल.
के फोडायची ती.
बस बरं, तू चल खाली बसतोयस का? मग पाठव बस की तिथे पाणी होता तेवढं आणा.
काय?
लय चोळू नको.
लय नाही चोळत, लय चोळू नको. मला माहिती आहे तुझं असं डॅडी सारखं एकदम लाल भडक अंग होतंय सगळं. बनेल काढ की.
नाही.
नको, शूटिंग चालू आहे म्हणून.
नाही. हा.
<laughs> लाजाळू. हम्म? असं चोळू का रगडून जरा? का नको?
चोळ किती चोळायचं तेवढं.
माझा सावळा कृष्ण आहे का नाही?
कृष्ण आहे ऐश्वर्या.
होय हो, आती हरीच म्हणायचं का नाही हो कधी कधी?
हो.
आहे का?
अजून
अगोदर मळी काढायची असते, मग तेल लावायचं असते मला.
मळी काढली.
मग तेच की काढली की.
अयो, काय निघाली का नाही? हाय हाय, निघाली निघाली.
दत्ता मामा सारखंच करायला लागलाय. दत्ता मामाला पण एवढं चोळलं ना तरी म्हणणार चोळ अजून, चोळ अजून. <laughs> मला आठवण यायला लागली मामाची आज, तुझ्या मामाची म्हणजे माझ्या भावाची. <laughs> गेल्या वर्षी दिपवाळीला मी इथं नव्हते, पुण्याला होते. तुम्हाला तर माहितीच आहे, माझी हृदयाचं ऑपरेशन झालं होतं, हार्ट सर्जरी झाली होती. त्यामुळे पण मला ना एवढी आठवण येत होती सगळ्यांची इथं. आणि अण्णा आहे आणि ऐश्वर तिघं पण इथंच होते. आणि आम्ही बोलवलं होतं ऐश्वरला, यांना, अण्णांना वगैरे, पण अण्णांना एवढ्या लांबचा प्रवास पण नाही जमणार. आणि हे म्हटले की मी डॅडींना सोडून काय येत नाही, त्यामुळे कोणीच तिकडं आलं नव्हतं. अण्णा इथं एकटे असल्यामुळे हे आणि ऐश्वर पण इथंच थांबले होते.
गप्प आहे.
थोडंसं होऊ द्या की जरा.
डायरेक्ट पायाला.
बघ की डॅडी असंच करते.
अगोदर अण्णांना आंघोळ घातली, त्यानंतर ऐश्वरला आणि यांना. आणि आता आम्ही नाश्त्याला द्यायला लागले. मग जो काही फराळ बनवला होता, लाडू, चिवडा वगैरे.
म्हणजे कधी त्याला कळता मला कधी यायचं असं मी म्हणते हो.
आता येईल काय अजून लहान आहे.
अजून लहान आहे तीच की, हीच वय खेळायचं.
अण्णांबरोबर नाश्ता कर म्हटलं होतं ऐश्वरला, पण म्हटलं नाही, अगोदर मी देवपूजा करतो आणि नंतर मग नाश्ता करतो. शाळेला सुट्टी असली ना मग ऐश्वर रोज पूजा करतो, मग मला काय एवढं टेन्शन नसतं आणि माझं पण काम जरासं हलकं होतं. त्याला ना देवाची पण खूप आवड आहे बरं का. म्हणजे जेवढी खेळाची आवड आहे तेवढी देवाचीसुद्धा आवड आहे आणि मनापासून सगळं करत असतो. रोज ग्रंथ वाचन वगैरे त्याला आवडतं. एखाद्या दिवशी कंटाळा तर मी म्हणते राहू दे आजच्या दिवस ग्रंथ वाचन करायचं, पण अजिबात तो चुकवत नाही. रोजचे रोज नेमाने ग्रंथ वाचन करतो. आणि आपण बघा मुलांना जसे संस्कार देऊ त्या पद्धतीने त्यांच्यावरती संस्कार घडत असतात. आणि मला आणखीन एक सांगायला आवडेल की रोजचे रोज नेमाने आपल्या घरामध्ये रोजचे रोज श्रीमद भगवद्गीतेचं पठण झालं पाहिजे. आपणाला वेळ जर नसला तर निदान एक तरी श्लोक आपण म्हटला पाहिजे, म्हणजे वाचला पाहिजे.
ऑल इन वन आहे. काल पाऊस झालता असं वर गेलत. घोडा पडला. कॉस्ट्युम घेतला आयफोन. नाव पण दाखवा काय द्वारपाल. इथं शेत आहे पण शेत यायचं अजून. इथं द्वारपाल, छत्रपतींचा घोडा, गोठा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या इकडे जाण्याचा रोड आणि तिथे विहीर.
कसं आहे तोरण?
चांगलं आहे. कधी गेल?
घेतलं नाही, मी विणलंय लग्नाच्या अगोदर.
खरं सांग.
अरे खरंच, आईला विचार, लग्नाच्या अगोदर मी स्वतः विणलेलं आहे.
एवढं छान?
हा.
कसं काय?
मस्त आहे ना?
होय.
असं एक मण्यांचं विणलं होतं.
हां.
आणि दुसरं एक ती व्हाईट कलरचं नाही का अगोदर लावलं होतं, तू म्हणला नाही का एकदा छान आहे, ते पण मी विणलं होतं.
हा. ते
आणि अजून एक ग्रीन, पिंक कलर आणि येलो कलर, तीन मिक्स असे तीन विणली होती.
ती किती विणली ती?
तीन विणली होती. मला सगळ्यात जास्त हे आवडलं होतं पण मण्यांचं असल्यामुळे.
वेळ लागला असणार.
हो, वेळ लागला, वेळ लागतो याला. चला लगेच लावायचं आज.
लावलं की का?
लावलं. छान वाटतंय ना?
हो.
मस्त वाटतंय. इकडून दाखव.
हा, छान दिसतं अगं. असं दरवाजाला चांगलं.
टोपी दे बाबा ती आहेत.
थांबा, लाईट लाव का? तिकडं काय करते ते त्या साईडला, आमच्या इकडं बाथरूम मध्ये आंघोळ झाली का नाही तिथंच ओवळते ते, आणि असं पण त्या ती दिवं करते ती पिठाचं मुटकं करते ती, मुटकं करते ती, दिवं करते ती आणि बाथरूम मध्येच ओवळते ती.
हम्म. हम्म. हा, काय काय ठिकाणी तसं आहे. हम्म.
म्हणजे आजच्या दिवसच का?
असं काल आज असं असं करते ती.
करते ती हो.
हा, बाथरूम मध्येच ओवळ तिथं. आता इकडं हे नाही म्हणले, आपल्या इकडं नाही ती तशी करत, पण प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत.
शुभ आशीर्वाद.
ये ऐश्वर, तुला ओवळते, चल.
शुभ आहे.
हात बांधून साई.
साखर.
टोपी पडली, टोपी पडली. अरे ओवळायचं की अजून वेड्या,
हा.
ओवळायच्या अगोदरच पैसे दिलेत मला. इथं बस ओवळायचंय. हे नुसतं एवढी काय खेळायला जाण्यासाठी गडबड बघा की त्याची. टोपी घाल.
दोन्ही बाजूला सेम आहे.
ओवळायच्या अगोदर मला पैसे दिले ते.
हम्म. <laughs>
सुखी राहा, मोठा यशस्वी हो.
बस बस, आता खेळायचं यशस्वी.
खेळा आता, खेळायसाठी गडबड नुसती. मस्त नाव आलं एकदम. पाया पडू द्या. त्याच्या खाली वागता येत नाही, एवढंच वागता येते.
उद्या आहे श्री महालक्ष्मी पूजन आणि त्यासाठी नैवेद्यासाठी आज पण मी थोडेसे लाडू बनवले. म्हणजे जवळपास आठवडाभर झालं माझी म्हणजे दिपवाळीचा फराळ बनवण्याचं चाललेलं आहे. आणि प्रत्येक रेसिपी मी माझ्या गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेलीच आहे. आणि आजचे हे लाडूसुद्धा खरंच खूप छान झालेत. याची रेसिपीसुद्धा माझ्या गायत्रीज किचन मराठी या रेसिपी चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. खरंच खूप छान होतात लाडू अशा पद्धतीने बनवलेले. चला तर मग मी आजचा ब्लॉग इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.